नागरिकांनी निर्भयपणे निवडणुकीला सामोरं जावं, आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस उपविभागीय अधिकारी रामदास इंगवले यांनी दिला. गारगोटी शहरात आचारसंहितेबाबत राबवण्यात आलेल्या मोहिमेवेळी ते बोलत होते. गारगोटी शहरात आचारसंहिता आणि रमजानच्या पार्श्वभूमीवर शहरातून संचलन करण्यात आलं. शहरातील बाजारपेठ मुख्य रस्त्यावर पांढऱ्या पट्ट्याच्या बाहेर लावलेल्या वाहनांवर तसंच नो पार्किंगच्या ठिकाणी पार्किंग केलेल्या वाहनांवर कारवाई करण्यात आली. वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या दुकानदारांच्या फलकांसह हुतात्मा चौकातील फळविक्रेत्यांच्या गाड्याही काढण्यात आल्या. त्याचबरोबर रुग्णवाहिका आणि अग्निशमन दलाला अडथळा ठरणाऱ्यांवरही कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस उपाधीक्षक रामदास इंगवले यांनी दिलाय. गारगोटी शहरातील कॅफे धारकांच्या बाबतीतही कडक धोरण अवलंबलं असून कॅफेमध्ये पडदे लावू नयेत, बंदिस्त खोलीत युवक युवतींना प्रवेश देऊ नयेत, नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आलाय. या कारवाईत पोलीस निरीक्षक सचिन पाटील, उपनिरीक्षक विठ्ठल शेळके, जीवन पाटील, योगेश गोरे यांच्यासह पोलीस होमगार्ड सहभागी झाले होते.